नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तुम्ही नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. पण त्यापूर्वी मुंबई आउटलुकच्या सर्व प्रेक्षकांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. राज्यात गेल्या तीन महिन्यापासून पोलीस भरतीचे अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. या वर्षातील ही सर्वात मोठी भरती असून सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांवर ही भरती करण्यात येणार आहे. परंतु यामध्ये महिलांसाठी केवळ तीन हजार नऊशे चोवीस पदे ठेवण्यात आली आहेत. पण या पदांसाठी लाखोंच्या घरात महिलांनी अर्ज केलेत, ज्यामध्ये एक लाखापेक्षा अधिक महिला उच्च शिक्षित असल्याची माहिती समोर आली. राज्य पोलीस भरतीसाठी महिलांसाठी असलेल्या तीन पूर्णांक बेचाळीस जागांसाठी एकूण दोन लाख सत्तर हजार आठशे वीस महिलांनी अर्ज भरले आहेत. पुण्यात रविवारी सायंकाळी व रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरात अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. राज्यातील महत्त्वाचे रेल्वे स्थानक असलेले पुणे रेल्वे स्थानकही पाण्यात बुडाले होते. या पावसामुळे स्थानकावर असलेल्या प्रवाशांची मोठ्या प्रमाणात तारंबळ उडाली. स्थानक परिसरात गुडघाभर पाणी साचल्याने प्रवाशांना या पाण्यातून सामान घेऊन पायलोट करावी लागली. स्थानकावर साचलेल्या पाण्यात अनेकांच्या बॅगा भिजल्या होत्या. या पावसामुळे रेल्वे स्थानकाच्या पाणी निचरा यंत्रणेची मात्र पोलखोल झाली आहे. राज्यात रविवारी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. पुण्यातही ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने नागरिकांची त्रेषा उडाली. दरम्यान आज देखील राज्यातील अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अरुणाचल प्रदेश विधानसभेनंतर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष जम्मू काश्मीर विधानसभेची निवडणूक लढणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये जवळपास पंचवीस जागांवर उमेदवार उभे करण्यात येणार असून याबरोबरच दहा ते पंधरा उमेदवारांची नावं देखील जवळपास निश्चित झाल्याचं समोर आलंय. पुढील महिन्यात जम्मू काश्मीरमध्ये तीन टप्प्यात निवडणूक होत असून चार ऑक्टोबर रोजी मतमोजणी होणार आहे. कोलकाता डॉक्टर लैंगिक अत्याचार आणि खून प्रकरण चांगलंच तापले. या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगालचे राज्यपाल आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. पश्चिम बंगालचे राज्यपाल सी व्ही आनंद बोस आज अमित शहा यांची भेट घेणार आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचीही बोस भेट घेणार आहेत. कोलकाता प्रकरणी राज्यपाल शहा आणि नड्डा यांना माहिती देणार असून पश्चिम बंगालमधील घटनेनंतर भाजपने आक्रमक पावित्र्य घेतला असून देशभरात निषेध देखील करण्यात आलाय.